शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नामदेव मुंडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोयाबीनच्या टॉपच्या पाच अशा व्हरायट्या पाहणार आहोत. ते म्हणजे हलक्या मध्यम जमिनीवर आपल्याला कोणत्या व्हरायट्या पेरल्या पाहिजेत आणि पाणी जरी कमी जास्त प्रमाणामध्ये झालं तर कोणत्या व्हरायट्या पेरल्या पाहिजेत, म्हणजे कमी पाण्यावर कोणत्या व्हरायटी येतात आणि कोणत्या व्हरायटीला जास्त पाणी लागतं, ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली व्हरायटी आहे JS 335. ही व्हरायटी आपण गेले 20 व 25 वर्षापासून पेरत आलेली, सर्वांना माहीत असलेली, प्रचलित अशी व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीचं विशेष सांगायचं झालं तर ही व्हरायटी हलक्या मध्यम जमिनीवर येणारी जबरदस्त व्हरायटी आहे. आणि दुसरं म्हणजे कमी जरी पाणी झालं, पाण्याचा तुटवडा जरी असला तर येणारी व्हरायटी आहे. अशी ही पहिली व्हरायटी आहे. दुसरी व्हरायटी आहे MAUS 612. 335 सारखीच ही दुसरी व्हरायटी आहे आणि या व्हरायटीचं विशेष म्हणजे ही व्हरायटीसुद्धा हलक्या मध्यम जमिनीवर जबरदस्त येणारी व्हरायटी आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त झालं तरी बी एक दोन फवारण्या करून ही येणारी दुसरी व्हरायटी जबरदस्त व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरी व्हरायटी आहे JS 9305. तर ही व्हरायटी नकर जास्त उच्च जाणारी व्हरायटी आहे आणि ह्या व्हरायटीला जर पाणी कमी पडत असलं तर एक दोन पाण्याची सोय होत असली तरच या व्हरायटीची लागवड किंवा पेरणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, चौथी व्हरायटी आहे ग्रीन गोल्ड 3344. ही व्हरायटीसुद्धा नंबर 1 व्हरायटी आहे आणि ह्या व्हरायटीचं विशेष महत्त्व सांगायचं झालं तर ही व्हरायटी जास्त, या व्हरायटीला चार दाण्याच्या शेंगाच हे जास्त प्रमाणामध्ये असतात आणि या व्हरायटीला सुद्धा एक दोन पाण्याची सोय असली तर ह्याची आपण लागवड किंवा पेरणी करू शकतो. आणि विशेष एक गोष्ट या व्हरायटीची जर सांगायचं झालं तर सोयाबीन काढाय आलं आणि जर मजूर मिळत नसले तर एक 10-12 दिवस जरी लेट झालं तर ह्याच्या शेंगा हे फुटत नाहीत, दाणे फुटत नाहीत, वाटोळ होत नाही. म्हणून ही व्हरायटीसुद्धा आपण लावणं गरजेचं आहे किंवा पेरणी करणं गरजेचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पाचवी व्हरायटी आहे तर ते म्हणजे KDS 726. याला आपण फुले संगम या नावानं सुद्धा ओळखलं जातं. तर ही व्हरायटीसुद्धा टॉप व्हरायटी आहे आणि ह्याचं उत्पन्नसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी 20-25 क्विंटलपर्यंत ह्याचं उत्पन्न घेतलेलं आहे लागवड करून. तर ह्या व्हरायटीचं जर महत्त्व सांगायचं झालं तर ही व्हरायटी जास्त उच्च येते, ह्या व्हरायटीला जास्त प्रमाणामध्ये पाणी लागतंय आणि ही व्हरायटी मध्यम भारी जमिनीवर लई भारी येते, जास्त उत्पन्न मिळते. पाण्याची सोय असणाऱ्या शेतकऱ्यांनी या व्हरायटीची लागवड किंवा पेरणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण टॉपच्या अशा पाच व्हरायट्या सांगितलेल्या आहोत. तर हलकी जमीन असेल, मध्यम हलकी मध्यम जमीन असेल तर आपण 335 आणि JS 9305 ह्या व्हरायटीची लागवड किंवा पेरणी करावी. आणि मध्यम भारी जमीन असेल तर आपण MAUS 612, green gold 3344, KDS 726 अशा ह्या व्हरायटी आपण लावणं गरजेचं आहे किंवा पेरणी करणं गरजेचं आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.